नमस्कार, Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुम्हाला दाखवणार आहे खाऊच्या पानाची थालीपीठ. तर इथे मी खाऊची पानं घेतलेली आहेत, म्हणजेच विड्याची पानं मस्त अशी धुवून घ्यायची खाऊची पानं स्वच्छ अशी. तर आता ही स्वच्छ धुवून घेतलेली पाने चिरून घेऊया. इथे माझी सर्व पाने चिरून झालेली आहेत. इथे मी गॅस ऑन करून लोखंडी पॅन ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला एक चमचा तेल टाकायचं आहे. इथं आपलं तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये लसूण टाकून घेऊया, वीस ते पंचवीस पाकळ्या लसूण. इथे मी चौदा ते पंधरा मिरच्या घेऊन त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते टाकून घ्यायचे. वरून थोडं मीठ टाकायचं, व्यवस्थित मिक्स करायचं. एक चमचा जिरे टाकून घ्यायचं, मिक्स करायचं. दोन मिनटं व्यवस्थित फ्राय करून घ्यायच्या मिरच्या. इथे आपल्या व्यवस्थित मिरच्या फ्राय झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये खाऊची पाने चिरलेली टाकून घ्यायची, फ्राय करायची. पानं व्यवस्थित फ्राय झालेले आहेत मिनिटभर. गॅस बंद करून घेऊया. हे भाजलेलं सर्व थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. थंड झालेलं आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया आणि वाटण करून घेऊया. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. जाडसर असं वाटण तयार केलेलं आहे. आता आपण पुढील तयारी करून घेऊया. तर इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी तांदळाचं आणि ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी एक वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एक वाटी कॉर्नफ्लोअर घेतलेला आहे. आता या सर्व पिठापासून आता आपण आणि वाटण तयार केलेल्यापासून थालीपीठ असं बनवणार आहे. इथे मी एक खोल असा बाउल घेतलेला आहे. याच्यामध्ये हे सर्व थालीपीठसाठी घेतलेले पीठ टाकून घेऊया.
पूर्णपणे हे पीठ मी एकत्र केलेलं आहे. याच्यामध्ये आता आपण वाटण केलेलं टाकून घेऊया. सर्व टाकून घ्यायचं. याच्यामध्ये एक चमचा जिरे, एक चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकायचं. एकत्र केलेल्या पिठामध्ये तीन चमचे तीळ टाकून घ्यायचं. थालीपीठ आहे म्हणजे आपल्याला तीळ थोडेसे जास्तच लागणार आहेत. बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर, एक कांदा घेऊन तो बारीक असा चिरून घेतलेला आहे तो टाकायचा. हाताने सर्व एकत्र मिक्स असं करून घ्यायचं. व्यवस्थित असं एकत्र मिक्स झालेलं आहे. याच्यामध्ये पाणी टाकून मळून घेऊया. थालीपीठला लागते तसं मळून घ्यायचं. पाणी लागेल तसंच टाकून घ्यायचं. आणखी आपल्याला पाणी लागणार आहे, मळून घेऊया. तर इथे आपलं थालीपीठचं पीठ तयार झालेलं आहे. याच्यापासून आता आपण थालीपीठ बनवून घेऊया. इथे मी एक बाउल घेऊन त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला थालीपीठ बनवायचं आहे. तर थालीपीठ आता आपण खाऊच्या पानावरतीच बनवणार आहोत. तर ही खाऊची पाने पाण्यामध्ये टाकून घ्यायची. ही पाने आता साईडला ठेवून देऊया. इथे आपल्याला थालीपीठ थापण्यासाठी एक पोळपाट घेतलेला आहे. याच्यावरती आता आपण थालीपीठ थापून घ्यायचे आहेत. तोपर्यंत एकीकडे गॅस ऑन करून पॅन गरम करून घेऊया. इथे मी पांढरे तीळ घेतलेले आहेत थालीपीठला लावण्यासाठी. खाऊचं एक पान घेऊया. पान असं पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं, पोळपाटावरती ठेवून घ्यायचं. थालीपीठचं बॅटर घ्यायचं आणि मस्तपैकी या पानाला लावून घ्यायचं असं पूर्णपणे पसरवून. थालीपीठचं पीठ लावून घेतलेलं आहे. डेकोरेटसाठी आपण याच्यावरती तीळ लावून घ्यायचे आहेत. खाऊच्या पानाचं थालीपीठ आहे म्हणून आपण खाऊच्या पानावरतीच थालीपीठ थापलेलं आहे. तीळ लावून झालेले आहेत. एकीकडे आपला पॅनही गरम झालेला आहे. तर या प्रकारे खाऊची पाने तीन ते चार एकदमच भरून घ्यायची. इथे आपली चार पाने खाऊची थालीपीठ थापून झालेले आहेत. तर हे आता आपण भाजून घेऊया. इथे आपला पॅन ही गरम झालेला आहे. याच्यामध्ये तेल टाकून घेऊया.
पूर्ण तेल पॅनला लावून घ्यायचं, पसरून असं व्यवस्थित. एक एक पान घ्यायचं हातावरती आणि पॅनमध्ये टाकून घ्यायचं, वरून असं प्रेस करायचं. याच प्रकारे आता आपण दुसरं पान टाकून घेऊया, वरून प्रेस करून घ्यायचं. थालीपीठ अर्धा मिनिटभर भाजून घ्यायचं व्यवस्थित असं. नंतर ना अलगद अशी ही खाऊची पाने काढून घ्यायची. वरून डेकोरेटसाठी थोडे तीळ लावून घेऊया, प्रेस करायचे. एका बाजूनी भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूनी पलटून घेऊया. तेल टाकून घ्यायचं परत कडेने आणि व्यवस्थित अशी दोन्ही बाजूनी भाजून घ्यायची. पलटी मारून घेऊया. दोन्ही बाजूनी व्यवस्थित अशी भाजून घ्यायची. व्यवस्थित अशी भाजून झालेली आहेत. एका डिशमध्ये काढून घेऊया. बघू शकता खूप सुंदर थालीपीठ हे झालेले आहेत. पानसेपमध्ये खाऊच्या पानाची पानसेपमध्ये खूप छान झालेले आहेत. याच प्रकारे आता आपण आणखी बनवलेले भाजून घेऊया. परत पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं, वरून प्रेस करून घ्यायचे. अर्धा मिनिट भाजून घ्यायचे. आता हेही भाजलेले आहेत, थालीपीठ काढून घेऊया. आता ही काढलेली पाने परत पाण्यामध्ये बुडवून घ्यायची, ओलसर करून घ्यायची. परत पोळपाटावरती ठेवून घेऊया.
आणि याच्यावरती परत थालीपीठ थापून भाजून घेऊया. या प्रकारे मी थालीपीठ बनवून घेणार आहे. आता आपल्याला दुसऱ्या प्रकारची थालीपीठं थापून घ्यायची आहेत. तर इथे मी एक कॉटनचं कापड घेतलेलं आहे, ते एका बाउलमध्ये पाण्यामध्ये टाकून भिजवून घेतलेलं आहे. पिळून घ्यायचं ते आणि या पोळपाटावरती पसरून घेऊया. एक थालीपीठचा बॅटरचा गोळा घ्यायचा आणि व्यवस्थित असं गोल थापून घ्यायचा, पाण्यामध्ये हात ओला करून. इथे आपलं व्यवस्थित थालीपीठ थापून झालेलं आहे. मधून असं होलं पाडून घ्यायची, डिझाईन छान दिसते. थोडेसे तीळ टाकून घ्यायचे. थापलेलं थालीपीठ उचलून घ्यायचं. पॅनमध्ये तेल टाकून घ्यायचं आणि पॅनमध्ये थालीपीठ टाकून घ्यायचं. वरून थोडं प्रेस करायचं, अलगद असं कापड काढून घ्यायचं आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित भाजून घेऊया. तेल टाकून घेऊया. एका बाजूने व्यवस्थित भाजलेलं आहे, दुसऱ्या बाजूने भाजून घेऊया. दुसऱ्या बाजूने भाजतंय तोपर्यंत आपण कापड ओलं करून थालीपीठ थापून घेऊया. आता दोन्ही बाजूनी व्यवस्थित भाजलेलं आहे, काढून घेऊया. इथे माझे खाऊच्या पानाचे थालीपीठ तयार झालेले आहेत. तर खाऊच्या पानाच्या शेपमध्येच बनवलेले आहेत ही थालीपीठ. बघू शकता खूप सुंदर झालेले आहेत, चवीलाही खूप छान लागतात आणि भरपूर असे खाऊच्या पानामध्ये गुणधर्म आहेत, औषधी गुणधर्म आहेत. तर ही छान अशी मस्त अशी थालीपीठ तयार झालेले आहेत. तर इथे मी ह्या एका प्रकारची खाऊची पानं पानाची थालीपीठ बनवलेली आहेत. आणखी मी इथे गोल थालीपीठ पण बनवून घेतलेले आहेत झटपट अशी. तर इथे माझी दोन प्रकारची दोन प्रकारच्या शेपमध्ये थालीपीठ तयार झालेले आहेत. तर ही माझी रेसिपी आवडल्यास Sunita Kitchen Recipe Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर माझा हा संपूर्ण व्हिडिओ बघा. धन्यवाद.